मनमाडच्या नीलमणीचा भाद्रपद महागणेशोत्सव मंदिरातच साजरा होतो. सार्वजनिक गणेशोत्सव, पुणेरी पालखी मिरवणूक आकर्षणाचा केंद्रबिंदू. शिर्डीत गिन्नी गवतापासून गणरायाला चंद्रमोळी झोपडी, चिखल मातीचा गरिबाच्या घराचा गणपती, भव्य दिव्य देखावा उभारत साहेबराव वदक यांची 14 वर्षांची अखंडित परंपरा. रत्नागिरीतील झरेवाडीतील गणेश कळंबटे यांनी सादर केलाय इको फ्रेंडली ST बसचा देखावा. कागद आणि पुठ्ठा याचा वापर करून साकारला देखावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन थाटामाटात संपन्न. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पांचं विसर्जन. सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये ऋषिकेशमधील रामझुला देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. डॉल्बी लेझर शोला फाटा देत गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन. मनमाडच्या युवक क्रांती गणेश मंडळाचा पौराणिक देखावा, भव्य दिव्य देखावे सादर करण्याची मंडळाची परंपरा. यंदा मंडळाचं 46वं वर्ष. नंदुरबारमधील श्रीमाळी ब्राह्मण गणेश मंडळाची 61वी वर्षांची अखंडित गणेशोत्सवाची परंपरा पर्यावरणपूरक देखावा ठरत आहे आकर्षणाचं केंद्रबिंदू. देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी. साताऱ्यातील गृहिणी वर्षा फडतरे यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखावा पाहण्यासाठी कोरेगावचे आमदार महेश शिंदेंची उपस्थिती. योजनेसह राज्य सरकारच्या विविध योजनांची देखाव्यातून माहिती. देखाव्यात मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लाडक्या बहिणी राखी बांधतानाचं दृश्य. वर्ध्यात शिक्षकाने सुपारीपासून तयार केली महालक्ष्मी. आकर्षक अशा पद्धतीची कलाकृती पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. इन्कलाब फाउंडेशनच्या वतीनं भटक्या मांगरवाडी वस्तीमध्ये Ganesh Utsav, जिल्हाधिकारी शेट्टी यांच्या हस्ते पार पडली आरती. धाराशिवमध्ये गौरी गणपती समोर जन्म बाईचा या संकल्पनेवर आधारित देखावा, देखाव्यातून स्त्री अत्याचारावर भाष्य. नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील शिंगणे कुटुंबियांनी साकारला महिला सुरक्षिततेचा देखावा. गौरी गणपतींसमोर अनेक कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा सादर.
नागपूरच्या सिनियर भोसले पॅलेसमध्ये यावर्षी सुद्धा महालक्ष्मींचं राजेशाही थाटात आगमन. पॅलेसमध्ये 316 वर्ष जुन्या चांदीच्या महालक्ष्मी विराजमान. रत्नागिरीत घरोघरी गौरींचं पूजन. डेरवणमधील गुरप यांच्या घरी 2 गौराईंच्या पूजनाची प्रथा. गौरी पूजनाचं यंदाचं 86वं वर्ष. दर्शनासाठी डेरवण पंचक्रोशीतील महिला भक्तांची गर्दी. पुण्याच्या इंदापुरात रोडे परिवाराच्या गौराईसमोर पॅरिस ऑलिम्पिक 2024चा देखावा. ऑलिम्पिक वीरांचा गौरव करतानाचं पारंपरिक खेळांचं महत्त्वही केलं अधोरेखित. बारामती तालुक्यातील लोणी भापकरमध्ये भापकर कुटुंबियांनी सांगितलं योग अभ्यासाचं महत्त्व. गौराईसमोर मांडला योगा करणाऱ्या गौरींचाच देखावा. बारामती तालुक्यातील काटेवाडीमध्ये गौरी गणपती समोर लाडकी बहीण योजनेचा देखावा. मिलिंद काटेंच्या घरी देखाव्यातून जनसन्मान यात्राही सादर. वाशिम शहराच्या काळे फैल भागातील सुमित गजानन खास भागे यांच्या गौरी सांगतायत वाहतुकीचे नियम. बुलेट कार आणि स्कूटीवर बसलेल्या गौराई सांगतायत रस्ता सुरक्षिततेचं महत्त्व. तळकोकणात गणपतीला शाकाहारी तर गौराई मांसाहारी नैवेद्य. माहेरवाशीण गौराईचं वडे सागोतीच्या नैवेद्यानं खास पाहुणचार. बुलढाणा जिल्ह्यातील हिवरा खुर्द इथे माता महालक्ष्मींसमोर निवडणूक प्रक्रियेचा देखावा. प्रचारापासून मतदान प्रक्रियेपर्यंतची सर्व माहिती देत मतदानाबाबत जनजागृती करण्याचा देवानंद पवार यांच्या कुटुंबाचा प्रयत्न. सांगलीत संस्थांच्या गणपतीचं थाटात विसर्जन. पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्रींची विसर्जन मिरवणूक. बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. उत्तर पुणे जिल्ह्यातील राजुरी इथे 5व्या दिवशी गणरायाचं विसर्जन. विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा करत मर्दानी खेळांची सलामी देत मिरवणूक. नाशिकमध्ये अण्णा गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. 42 फुटी महागणपतीची दाक्षिणात्य शिल्पकलेचं दर्शन. पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील मंचरमध्ये गौरी गणपती समोर गावच्या यात्रेचा हुबेहूब देखावा. तमाशा फडापासून ते कुस्त्यांच्या आखाड्यापर्यंतचा देखावा सादर. अभिनेता राजकुमार राव लालबागच्या राजाच्या दर्शनाला, पत्नी पत्रलेखासोबत लालबागच्या राजाचा घेतले आशीर्वाद.